अहो कैरीचं लोणचं घालू काय? म्हणजे घरात तात्पुरतं खायचं. खाणार काय? हां आले आले. ह्या वर्षातलं हे माझ्या मते शेवटचं लोणचं बरं का, ताजं लोणचं. अहो ताजं लोणचं घालते बरं का, खाणार ना? आमच्यात हे बोलले तर काय, बरं ठीक आहे, असू दे. चला आता मस्तपैकी लोणचं करूया आणि खाऊया. मस्तपैकी झालेलं आहे हे. कैऱ्या दोन मोठ्या होत्या, त्या चिरल्या, सालीसकटच चिरलेल्या आहेत. ही अशी कोय बाजूला काढली. याच्यावरती मी प्रथम मीठ घातलं, कारण कैऱ्या गोड आहेत. गोड म्हणजे आंबट नाही आहेत, गोड आहे नाही, आंबट नाही आहेत, खोबरी आंबा आहे बहुतेक तो. आणि त्याला मस्त भरपूर असा कैरी लोणचे मसाला घातलेला आहे. आणि हे असंच ठेवणार आहे, मला तेल घातलेलं आवडत नाही, कारण जर का ह्याला आपण तेल घातलं तर कैरीचा जो स्वाद आहे ना तो आपल्याला येत नाही, म्हणून मी ह्याला तेल घालणार नाही आहे. आणि हे किती एक 8-15 दिवसात संपून जाईल. आपण डब्यात आणि फ्रीजमध्येच ठेवणार आहोत याला. हे मस्तपैकी असं हलवलं. आता आज रात्रभर असं ह्याच्यावरती झाकून ठेवून देणार आणि उद्याला एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार. म्हणजे पुढे 15-20 दिवस काय महिन्याभरसुद्धा आपण खाऊ शकतो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. याला मी गूळ, साखर आणि तेल या तीनही गोष्टी घालणार नाही आहे. रेडीमेड मसाला घातलेला आहे. मला ओरिजिनल ह्या कैऱ्यांची चव पाहिजे, त्यामुळं मी त्याला काहीही घालणार नाही इतर. नुसतं तर भरपूर खाल्लं आहे मग तसं, खूप म्हणजे खूप खाल्लं आहे. गोड आहे. जर का ह्या बाठीमध्ये आंबटपणा असता ना तर उद्या आमटीत टाकली असती, पण आंबटपणाच नाही आहे. कशाला टाकायचं, राहू दे, खाऊन संपवलं. असं मस्तपैकी आपलं लोणचं तयार झालेलं आहे. दोन मोठ्या आंब्यांपासून कैरीचं घातलेलं लोणचं पण डब्यात भरून ठेवलं, एक दिवस मुरवलं आणि मग डब्यात भरवलं. काल रात्री घातलं होतं आपण, आज सकाळी आता आपण बरणीत काढून ठेवलेलं आहे. आणि आता या कुंड्यामध्ये, ह्या भांड्यामध्ये आपण आत्ता नाश्त्यासाठी डोशाचं पीठ भिजवणार आहोत. म्हणजे हा मसालाही खराब होणार नाही आणि एक भांडं तेवढंच कमी पडेल मावशींना घासायला.
डोशाचं पीठ घेताना आपण हे घेतलेलं आहे नाचणीचं पीठ, हा रवा, हे जिरं, हे मीठ, हा शेवग्याचा पाला चांगला एवढा एवढा घालणार आहोत आपण, ही कोथिंबीर, हा कांदा आणि ही मिरची. मिरची आपण अशी उभी चिरणार आणि मग तुकडे करणार. कांदा बारीक चिरणार, शेवग्याची पानं काढून घेणार, ढबू मिरची असती तर ढबू मिरचीसुद्धा बारीक करून घातली असती. आणि मग हे सर्व आपण ताकाच्या पाण्यामध्ये भिजवणार. हे बघा, हे लोणी काढलेलं ताक आहे, हे पाणी आलेलं आहे वर, लोणी पण आहे बाजूला झालेलं आहे. तर हे पाणी आपण सगळं याच्यामध्ये घालणार. तर सर्व एकत्र करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे मस्तपैकी सगळं बॅटर ताकामध्ये कालवलेलं आहे. ही बघा, ही कन्सिस्टन्सी मस्त. म्याव म्याव म्याव. हे बघा, जानेवारीत गेले होते मी वाडीला, मी आणि सोनल. त्याच्यानंतर काय अजूनही वाडीत जायचा योग आला नव्हता. म्हटलं बरं झालं आज झाला. तेल टाकले, तेल टाकले. तुम्ही आणि एक घेणार आहे? आता कॉफी तर झालेलीच आहे, मग परत काही चहा नको आहे ना? ठीक. आज त्या लोणच्याच्या खारचा टेस्ट कशी लागते ह्याला? आली आहे का टेस्ट जरा लोणच्याच्या खारची ह्याच्यात आली आहे ना?
चला, आज वाडीला जायचंय एका कार्यक्रमाला. आमच्या गावाहून वडाप सगळ्यात बेस्ट खरं तर, ST best, वडाप बेस्ट. कारण तिथं जाऊन पार्किंग करायचं फार अवघड झालेलं आहे अलीकडं वाडीला. पार्किंग करायचं, तिथून चालत जायचं, परत जायचं, त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट वडाप किंवा बस. बसमधनं उतरलं की मार्केट चालू, खरेदी करत इकडं तिकडं बघत बघत देऊळं गाठायचं, कार्यालय गाठायचं. हे म्हणजे गाड्या पार्किंगचा फार मोठा प्रश्न. चला, मस्त मस्त मस्त. तवा तापला की काय प्रॉब्लेमच नसतो, टेन्शनच नाही. मस्त, फर्स्ट क्लास. एवढासा तो आंब्याचा खार, पण त्याचा सुद्धा मस्त स्वाद लागलाय, लोणच्याचा खार मस्त.
सुदिनं सुदिनं जन्मदिन.
आज खूप दिवसांनी सगळ्या जावा नंदा भेटलेल्या आहेत. तर ह्या माझ्या नंदुबाई गोव्याहून खूप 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 दिवसांनी भेटल्यात.
75साठी सगळे जमणार म्हणून मी आलेली आहे मुद्दाम, बरं नसते वेळी सुद्धा. एवढंच बोलते.
<laughs> तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छानच वाटतंय.
सगळ्या जणी जावा भेटल्यावर,
सगळ्या जावा भेटल्या, नंदा भेटल्या.
नंदा भेटल्या खरंच. तुम्हाला कसं वाटतंय मीना वहिनी?
अहो जाऊबाई, मला ना खूप छान वाटते.
मस्तच वाटतंय ना?
तुम्ही पण भेटलात ना, बोललात, व्हिडिओ छान.
अगं बाई, अगं बाई, लाजले का बाई, मी लाजले. आजी, तुम्हाला काय वाटतंय? नवीन आजी, या नवीन आजी बरं का, या नवीन आजी आहेत.
आम्हाला आजी झाल्याचा खूप आनंद झालेला आहे आणि आमचं पिल्लू अतिशय खोडकर आणि गोड आहे आणि आज आम्ही इथे कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. मीरांची 75 आहे म्हणून एकत्र बरेच दिवसांनी भेटले आहोत.
मस्त वाटलं. बऱ्याच वर्षांनी,
बऱ्याच वर्षांनी भेटलो आहोत.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला तरी खूपच आनंद झाला. एवढ्या सगळ्या जावा आम्हाला भेटल्या आणि तुम्ही छान छान आमचे फोटो काढला, व्हिडिओ केला तयार. सीमा वहिनी आणि रवी भाऊजीने हा चांगला उपक्रम सातला.
या कार्यक्रमाच्यामुळे की आपल्याला सगळ्यांना एकमेकांना भेटायला मिळालं, म्हणून ह्या कार्यक्रमाला अटेंड व्हायचं. आज तुम्हाला खूप दिवसांनी भेटल्यावर मला खूप बरं वाटलं. कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही रोज व्हिडिओ बघता, आज लोक तुम्हाला व्हिडिओमधनं बघणार. आणि वाडीमध्ये आपली खूप लोक आहेत. देवळात गेलं तर काय, मला देवापेक्षा सगळी लोकच भेटत असतात, त्यांच्यातच देव दिसतो मला खरं सांगायचं ना तर मला असं वाटतं की हे असे जे कार्यक्रम हल्ली खूप कमी व्हायला लागलेत नाही का? त्यामुळे जेव्हा कार्यक्रम असतील ना तेव्हा आपण यायलाच पाहिजे आवर्जून. अगदी तुम्हाला खरी गंमत. आणि कसं झालंय हल्ली सगळे झालेत म्हातारे. हे बघा, हे आमचे फक्त मी म्हातारी झाले बघ, सगळ्यात जास्त मी झाले बाई म्हातारी. हे बघा, हे सगळे सिनियर सिटीजन. मला काय म्हणायचं आहे, आपण म्हातारे झालोय आणि सिनियर सिटीजन झालोय तरी आपण आयुष्य किती मस्त एन्जॉय करतोय, हे महत्त्वाचं आहे. मुलांना तेवढं करायला वेळ नाही आहे आजकाल. आणि आपल्याला सगळ्यांना ह्याच्यात प्रेम आहे, पण आपल्याला आता भेटायला मिळत नाही एवढंच. प्रेम तर सर्वांना आहेच. हो ना, प्रेम आहे, आपुलकी आहे, पण भेटायला मिळत नाही.
आपुलकी आहे म्हणून बरं वाटतं. मिळत खरं आहे, म्हणून आम्ही मुद्दाम आलेले आहोत.
होय की नाही? पण छान वाटलं आज सगळेजण भेटलो आपण, हो ना?
हो, बरोबर, खूप दिवसांनी.
आणि तुम्ही पण सगळेजण आता व्हिडिओमध्ये आज दिसणार आहे.
हो.
<laughs> बोलणार आणि काय सुचलंय?
आहे.
सुचलंय काहीतरी?
काय काय नाही, छान झालं, एक मस्त झाला कार्यक्रम. तुम्ही आल्यामुळे अजून जास्त शोभा आली.
<laughs> भारी वाटलं बाबा मला.
आणि असंच कार्यक्रमात येऊन असं सगळं करत जावं, अरेंज करत जावा.
हो, आले होते की मी परवा तुमच्याही कार्यक्रमाला आले होते.
हा, धन्यवाद.
आल्या का सगळ्या? आल्या का बघा.